लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले या थोर विभूतींना प्रथम अभिवादन करून येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार रमेश आप्पा यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्या दिवसापासून तालुक्यामध्ये एक नवीन संचार आलेला आहे. आजची जर आपली उपस्थिती लक्षात घेतली तर निश्चितपणानं विजय निश्चित आहे. परंतु या माध्यमातून मी रमेश आप्पा आणि पवार साहेबांना आणि राष्ट्रवादीला विनंती करतो, खऱ्या अर्थानं दौंड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये शैक्षणिकचे अतिशय जसं विद्याप्रतिष्ठान आपल्या बारामतीमध्ये आहे त्या विद्याप्रतिष्ठानप्रमाणे दौंड तालुक्यामध्ये एक चांगली शैक्षणिक संकुल उभा करण्याची मागणी या निमित्तानं आपल्याला करतो. निश्चितपणानं आपली सत्ता, आघाडी सरकारची सत्ता, महाविकास आघाडी सरकारची सत्ता येणार आहे, परंतु या तालुक्यामध्ये गेल्या 10 वर्षात भाजपची सत्ता असताना कुठेही शैक्षणिक संकुलाचं चांगलं संस्था उभा केल्या नाहीत. परंतु या आमदारांनी स्वतः एक संस्था चालू केली शैक्षणिक, परंतु त्यांना ती चालवता आलेली नाही. शैक्षणिक संस्था चालवता आलेली नाही, दूध संघ चालवता आलेला नाही, कारखाना चालवता आलेला नाही. अशा माणसाला आमदार करून काय उपयोग आहे? म्हणून मी पवार साहेबांना आणि रमेश आप्पांना विनंती करतो की या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये चांगलं शैक्षणिक संकुल की ज्या विद्यार्थ्यांना आम्हाला बाहेर जावं लागतं त्या विद्यार्थ्यांसाठी चांगली सोय दौंड तालुक्यामध्ये करावी. त्याचप्रमाणे रेल्वे झोपडपट्टीचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात दौंडमध्ये आहे. रेल्वे झोपडपट्टीचा प्रश्न गेले अनेक वर्ष पवारसाहेब आणि ताई सोडवत आहेत, परंतु त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे अशा प्रकारची या ठिकाणी मी पवारसाहेबांकडे मागणी करतो. त्याचप्रमाणे आपल्या MIDC मध्ये खऱ्या अर्थानं सर्व प्रदूषित कंपन्या केमिकल मिश्रित पाण्यानं संपूर्ण आमचा कुरकुंभ असेल, पांढरीवाडी असेल, मळदपर्यंत आणि दौडपर्यंत याचा प्रदूषण पाण्यामध्ये आलेला आहे. तर त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं एक केमिकल विरहित कंपन्या म्हणजे ऑटो कंपन्यासारख्या MIDC मध्ये अनेक कंपन्या बंद आहेत, त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीच्या कंपन्या सुरू कराव्यात अशा प्रकारची देखील या ठिकाणी मागणी करतो. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे भारतातच नव्हे तर रशियात पोचले, जगाच्या 27 देशामध्ये त्यांच्या साहित्याचं भाषांतर झालेलं आहे. त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार, मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं ही महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर त्यांनी पहिला ठराव तो घ्यावा अशा प्रकारची देखील या ठिकाणी मी मागणी करतो. त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा 2018 पासून पुतळ्याचा प्रश्न या आमदारांनी अडवून ठेवलेला आहे, त्यांनी मंजुरी मिळवून दिलेली नाही. शासनाच्या सर्व नियमामध्ये बसत असताना देखील तो पुतळ्याचा प्रश्न त्यांनी अडवून ठेवलेला आहे. तो प्रश्न पवार साहेबांनी आणि ताईंनी लक्ष घालावं आणि तातडीने तो सोडवावा. आलेला त्या उद्यानासाठी निधी तो देखील खर्च होऊ दिलेला नाही, 3 वर्ष झालं. तो खर्च त्यांनी तातडीनं तिथं उद्यान हे स्मशानभूमीसारखं आहे, त्याला चांगल्या अवस्थेत या दौंड शहरामध्ये एकमेव उद्यान आहे, दुसरं उद्यान नाही. अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ 1.5 कोटी रुपये या उद्यानासाठी नगरपालिकेकडे येऊन पडलेले आहेत. माझी विनंती आहे की त्या आलेल्या निधीचा विनियोग चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी करून दौंडच्या नागरिकांना चांगल्या सुविधा मिळवून द्याव्यात. त्याचप्रमाणे दौंडमधल्या जे सरकारी जागेमध्ये लोक अनेक वर्षापासून राहतात त्यांच्या घराच्या नोंदी नाहीत, समाज मंदिराची सिटी सर्वेला नोंद नाही, त्या नोंदी आपल्या माध्यमातून, आपलं सरकार येईल त्या माध्यमातून आपण ते सोडवले पाहिजेत अशा प्रकारची या ठिकाणी मी मागणी करतो. आणि संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्यांचं आभार मानतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांना जे दलित आहेत त्या दलित लोकांना अनेक प्रकारचे आश्वासनं देऊन त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या मुलाखती द्यायला लावल्यात, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये दलित समाजाचे कुठलेही प्रश्न या आमदारांनी सोडवलेले नाहीत. त्याच्यामुळं या ठिकाणी येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश आप्पा यांच्या नावाच्या पुढं तुतारी माणूस वाजवणार तुतारीचं चिन्ह आहे, तुतारीच्या चिन्हापुढे आपण बटन दाबून रमेश आप्पांना बहुमतानं निवडून द्यावं आणि कदाचित त्यांचा मंत्रिमंडळात देखील समावेश व्हावा अशा प्रकारची मातंग समाजाच्या वतीनं, दलित समाजाच्या वतीनं मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. संयोजकाचं आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद आबा. यानंतर बाळासाहेब कापरे यांना विनंती करतो की आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी 199 दौंड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने महाविकास आघाडी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षाचे उमेदवार आदरणीय रमेश अप्पा थोरात यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र, पोलीस मित्र, आज या ठिकाणी दौंड तालुक्यातील प्रत्येक गावातील व्यक्ती आलेला आहे. ही सभा शेवटची सभा आहे का विजय सभा आहे? त्यामुळं 100% विजय तुम्ही खेचून आणलेला आहे. परंतु माझी सर्व मित्रांना विनंती असेल की शेवटचे 2 ते 3 दिवस राहिलेले आहेत. समोरचा माणसाने दौंड शहरामध्ये आज जेवण ठेवलं, जेवायला येणारा पाकिट दिलं, ताटाच्या खाली पाकिट ठेवतात ना ब्राह्मण समाजामध्ये, तसं उठणं लावलं 1000 रुपये 2000 रुपये, लोक येऊ नये म्हणून, पण लोक ती वलडूनही आलेली आहेत. त्याबद्दल सर्व उपस्थित जनतेचे मी आभार मानतो. आज या ठिकाणी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की आजच्या सभेतून तुम्हाला काहीतरी विचार घेऊन जायचा आहे. आज आपली ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आपली लोकशाही जिवंत राहील का आपण हुकुमशाहीमध्ये जाणार आहोत याची ही निवडणूक आहे. मित्रांनो, तुमच्या माहिती करता सांगतो, काल रात्री यवतची सभा झाली आणि आप्पा आणि आम्ही या ठिकाणी आलो. हा शेजारचा पॅन्डल तुम्ही पाहिला असेल, हा आमदार राहुल कुल यांनी टाकलेला आहे. माझा तुम्हाला प्रश्न आहे की ही बाजार मैदान आजच्या तारखेला आपण बुक केलं, त्यांनी पॅन्डल टाकण्याची गरज होती का? म्हणजे आज आपली सभा, आपल्या सभेचं स्टेज पहा, अतिशय साधं, जनता साधी, सगळं साधं, त्यांचे एक एक कोटीचा पॅन्डल आहे हा. म्हणजे परिस्थिती पहा, ठेकेदारांची काय परिस्थिती आज. माझे मित्रांनो, तुम्हाला विनंती असेल की तालुक्यातली जी दादागिरी आहे, तालुक्यातली जी हुकुमशाही आहे, ती आपल्याला मोडायची आहे. मोडायची का नाही मोडायची? आपल्याला या ठिकाणी ठरवून घ्यायचं आहे की आपल्याला आज या ठिकाणी ज्यांनी गावातला सहकार संपवला, तुमच्या आणि आमच्या मालकीचा असलेला भीमा सहकारी साखर कारखाना संपवला, जवळजवळ 1,35,000 पोती विकली. ती पोती जी होती त्या ठिकाणी बारदाना टाकला, तो त्या ठिकाणी जाळला, सर्व खोटं केलं, फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला. आणि जे मजूर कारखान्यामध्ये काम करत होते त्या मजुरांचं तुम्ही परिस्थिती पाहिली असेल तर आज 500 कर्मचारी ते 41 दिवस झाले गेले त्या कारखान्यावर बसलेले आहेत. आज त्यांची परिस्थिती अवघड आहे. काल एक कामगार मयत झालेला आहे. आज परिस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे की या हुकुमशहाला आपल्याला घरी बसवायचं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की आपल्या तालुक्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती अतिशय भयावह आहे. या कुटुंबाला तुम्ही आणि आम्ही मिळून जवळजवळ विधानसभेमध्ये आपण 30 वर्ष काम करण्याची संधी दिली. 30 वर्षामध्ये या लोकांनी तुमच्या आणि आमच्यासाठी आमदारांनी काय केलं याची विचारण्याची ही निवडणूक आहे. त्यांनी तालुक्यामध्ये कोणतीही शैक्षणिक प्रगती केली नाही, सहकार संपवला, तुमच्या आणि आमचे प्रश्न कोणतेही संपवलेले नाहीयेत. कुरकुंभ सारख्या MIDC मध्ये त्यांनी आणि सहजपूर सारख्या MIDC मध्ये बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर आणून गावातल्या लोकांवर अन्याय केलेला आहे. आपल्या तालुक्यातील लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या दिल्या जात नाही. आपल्याला नोकऱ्या द्याव्या लागतील. तालुक्यातली जी काही तरुण जनता आहे या जनतेच्या प्रश्नाकरता आपल्याला आपण आमदार करावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी, एक मिनिट मित्रांनो, एक मिनिट. भारतीय जनता पार्टी ही आपल्या तुमची आणि आमची दिशाभूल करत आहे. 2014 साली त्यांनी ज्या ज्या घोषणा दिल्या त्या त्या घोषणा त्यांनी कोणत्याही पूर्ण केलेल्या नाहीयेत. आता आपल्याला त्यांना त्यांची जागा दाखवण्याची ही निवडणूक आहे. त्यांना आपल्याला जाब विचारावं लागणार आहे. तुम्ही आमच्या खात्यात 15 लाख रुपये टाकणार होता, तुम्ही अच्छे दिन आणणार होता, तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाला बाजार देणार होता, तुम्ही दुधाला बाजार देणार होता, त्याचं काय झालं? आज या ठिकाणी आपल्याला त्यांना प्रत्येक गोष्टीचा हिशोब विचारण्याची वेळ आलेली आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की केडगावमध्ये त्या ठिकाणी सभा झाली, त्या सभेमध्ये अमोलजी कोल्हे यांचा त्यांनी अपमान केला. आज अमोलजी कोल्हे हे शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते आहेत. ते आपल्या पक्षाचे विचार, ते आपल्या पक्षाचा विचार सांगण्याकरता आणि उमेदवाराची माहिती देण्याकरता त्या ठिकाणी आलेले होते, परंतु त्यांना अतिशय अपशब्द वापरून त्यांनी अपमान केला. त्यामुळे दौंड तालुक्यातील जनता त्यांना कधीही माफ करणार नाही. तुम्ही त्यांना माफ करताल का?
आपल्याला त्यांना जागा दाखवावं लागणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, आज ही मंडळी आहेत भारतीय जनता पार्टीची, ही तुमच्या आमची संवेदना चेक करत आहे. तुम्ही संवेदनशील आहेत का नाहीयेत याची ती टेस्टिंग करत आहेत. तुम्ही पाहिलं असाल की मध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अपशब्द वापरले गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जाणीवपूर्वक त्यांनी पाडण्यासारखा उभा केला, तो पडला. त्यांनी पाहिलं की तुम्ही जिवंत आहात का तुमच्या संवेदना मेलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला आणि आम्हाला आज या ठिकाणी त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. भूषण सिंह होळकर राजे आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचे टाळ्या वाजून स्वागत करावं. आज होळकर राजे आलेत म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो की आपल्या ह्या आमदारांनी पहिल्यांदा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा चिन्हावर आमदार म्हणून निवडून आले. त्याच्यानंतर त्यांनी रासप पक्ष घेतला, रासप पक्षाच्या वतीने फॉर्म भरला, आमदार म्हणून निवडून आले आणि त्याच्या पुढच्या निवडणुकीला त्यांनी त्या ठिकाणी रासपचा फॉर्म आदरणीय आपले जानकर साहेब यांच्या हस्ते फॉर्म भरला आणि तो फॉर्म भरल्यानंतर जानकर साहेब ऑफिसच्या बाहेर गेले की त्यांनी तो फॉर्म काढून घेतला आणि भारतीय जनता पार्टीचा फॉर्म दिला. अशा लबाड व्यक्तीला आपल्याला त्याची जागा दाखवायची का नाही दाखवायची? बरोबर आहे. आपल्या छत्रपतींचा ज्यांनी अवमान केलाय त्यांना त्याची जागा दाखवायची का नाही दाखवायची? आदरणीय पवार साहेब या ठिकाणी त्यांचे आगमन झालेले आहे. मी एक साहेब, एक साहेब, एक साहेब, एक साहेब, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
पवार साहेब, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो, रमेश अप्पा तुम आगे बढ़ो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
सर्वांनी खाली बसा. या ठिकाणी सोहेल खान यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सोहेल भैया.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. एकदम बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. अरे देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो. रमेश अप्पा तुम आगे बढ़ो, रमेश अप्पा तुम आगे बढ़ो.